नमस्कार मित्रांनो, तर आज आहे ना आपली कॅम्पिंग व्हिडिओ आहे, नाईट कॅम्पिंग व्हिडिओ आहे. आणि तर बघूया, आता मला वाटते कमीत कमी 6 वाजले असतील, कमी 5:30 5:45 काहीतरी झाले असतील. आणि आपल्याला ना इथून उद्यापर्यंत राहायचं आहे इथेच, म्हणजे पूर्ण नाईट कॅम्पिंग आपल्याला करायची आहे, पूर्ण नाईट आपल्याला इथे राहायचं आहे. आणि उद्या सकाळी, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही, आणि सकाळी उठून आपल्याला जायचं आहे इथून. तर बघूया कशी जाते आपली रात्र आणि काय काय आपल्याला बनवायचं आहे वगैरे. इथे बनवू मस्तपैकी जंगलामध्ये, आणि वातावरण पण एकदम खतरनाक आहे. तर चला पहिले आपण आहे ना इथं चूल वगैरे पेटवून घेऊया, म्हणजे चूल वगैरे इथं लावून घेऊया. तर मस्तपैकी आपण चुलीसाठी दगडं आणलेत आणि आपल्याला इथं चूल बनवायची आहे मस्तपैकी. तर बनवूया पटापट. फाटी वगैरे सगळे इथे जवळच आहे बघा, मस्तपैकी फाट्यांची पण सोय झाली इथं. तर बघूया मस्तपैकी आता संध्याकाळ होते. मस्तपैकी आहे ना, मस्तपैकी मला वाटतं काहीतरी आता 7:30 वाजून गेले असतील, 8 वाजले असतील. तर आपण आहे ना मस्तपैकी इथं बघा सर्व मटेरियल आणलेलं आहे बनवायचा. तर पटकन बनवून घेऊया, कारण मला डबल जायला झाला, म्हणजे सामान तेवढा आणला नव्हता. परत जाऊन आपण आलो, परत जाऊन आलो, परत म्हणजे सगळं सामान घेऊन आलो, विसरलेलं सगळं सामान आणि असाच निघून आलेलो. तर पटकन आहे ना इकडे कटिंग वगैरे करून घेऊया पटापट. इकडे कांदा वगैरे आहे वगैरे, आणि आपल्याला बनवायचं आहे चिकन. चिकन मस्त की आपण कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये बनवणार आहोत, आणि खतरनाक होतो कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये. पहिला चिकन बनवूया, कांदा मस्त कटिंग करूया.
नाही इकडे आपण मस्त कटिंग वगैरे करून झाले आणि आता आपल्याला बनवायचे इकडं चिकन. हे बघा इकडं पाणी आहे, म्हणजे इकडे नदी आहे. हे बघा चिकन आहे, मस्त साफ करून घेऊया. मस्त की फाटी लावून घेऊ. मस्त की चूल पेटले. अख्खा गरम मसाला टाकून घेऊया. मस्त की टोमॅटो टाकून घेऊया. चिकन टिक्का मसाला. आणि इकडे ती म्हणजे चिकन आहे बघा, चिकन टाकून घेऊया. आणि जंगलामध्ये येऊन आहे ना मित्रांनो, ही चिकन वगैरे बनवायची एक वेगळीच मजा असते. आणि मस्त आहे ना इकडे चिकन वगैरे शिजतोय, तोपर्यंत आपण मस्तपैकी बसूया इकडे शांत. आणि इकडे जवळपास नदी आहे बघा, इकडे नदी आहे, याच्या खालच्या साईडला नदी आहे. आपल्याकडे तेवढी टॉर्च पण नाही दाखवण्यासाठी. तर बघूया मस्तपैकी शिजतोय इकडे चिकन. तरी पण अजून 15-20 मिनटं लागतील. तर मस्त आहे ना मित्रांनो, इकडे आपली चिकन मस्तपैकी शिजते. आणि आपल्याला आहे ना मस्तपैकी आज चिकन बनवायचा प्लॅन केला आणि आज नाईट कॅम्पिंग आपल्याला करायची होती. तर झाला आता प्लॅन. बहुतेक मला वाटले असतील, मला वाटते 9:30 तरी वाजले असतील. आणि मस्तपैकी हा चिकन झाल्यावरती आपण काहीतरी आणलेला आहे भाकरी वगैरे सोबत, त्यासोबत खाऊया मस्त. आणि टेंट आहे पाठीमागं, तर मस्तपैकी जरा मोबाईल आहे, जरा टाइमपास करत बसू, त्याच्यानंतर झोपू. तर बघूया कशी रात्र जाते आपली. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला तर मस्त आहे ना, पहिला इकडे चिकन बनतोय, खाऊन घेऊया, त्याच्यानंतर बघू. चला तर मस्तपैकी आहे ना इकडे चिकन झालाय आणि आपण टाकू कोथिंबीर थोडी.
मस्त आहे ना, इकडे चिकन झालं आहे आपला रेडी. हा बघा, मस्त चिकन झालं आहे रेडी. पण पहिला खाऊन घेऊया मस्तपैकी. आणि भाकरी आणली आपण, भाकरी आणले, भाकरीसोबत खाऊन घेऊ. चिकन, थोडा रस्सा. आणि मस्त इकडे चिकन वगैरे बनवून झाला आपला. आहे बघा, मस्तपैकी घेतला आहे जेवायला. तर या तुम्ही पण जेवायला. आणि मला वाटते 10, 10:30 वाजले असतील काहीतरी आता, 10 तरी 100% वाजले असतील. तर मस्तपैकी जेवून घेऊया इथं. हे बघा, इकडे भाकरी आहे. एक नंबर चिकन झालं आहे, खतरनाक. आणि नुसता कांदा आणि टोमॅटोमध्ये आपण बनवला पण. आणि पाणी जास्त टाकलं, पाणी टाकलाच नाही अजिबात. तो उभेने जो पाणी झाला तोच. आणि एवढा भारी झाला आहे ना, गिरवी खतरनाक एकदम, एक नंबर. भाकरी वगैरे खाऊन मोकळा झालो आणि चिकन पण खतरनाक झालेला. आणि इकडे आहे ना बघा, धगवती पेटवले, टेंट आहे बघा, इकडे टेंट आहे. आता थंडी पडली ना, थंडी एकदम खतरनाक थंडी पडली. म्हणजे टेंटवरती आहे ना पूर्ण दव पडल, म्हणजे सकाळपर्यंत आहे ना पूर्ण ओला होईल टेंट. आणि आतमध्ये जास्त थंडी नाही लागत, पण जो कापड आहे ना त्याला हात लावल्यावरती एकदम गार वाटतो, एकदम गार वाटतो. तर असं आहे ना, भरपूर थंडी पडले 2-3 दिवस. आणि बघा मस्त आग पण पेटली इकडं, खतरनाक इकडे आग लागली बघा, मस्त गवत पेटलाय. आणि आता झालाय मित्रांनो झोपायचा टाईम, म्हणजे झोप तर येणार नाही एवढी, तरी पण पडून राहू. तर इकडे पहिला गेट बंद करूया. तिकडे आग पेटते, म्हणजे धगोटी पेटते, म्हणजे लाकडं टाकलेत मोठी मोठी, बघूया किती उशीर टिकते. आणि टेंटची साईज म्हणजे 2 माणसं आरामात झोपतील असा टेंट आहे. हे बघा सगळीकडून वरती आहे ना आपण एक जाली आहे मच्छरची, म्हणजे ओपन पण करू शकतो हवा येण्यासाठी. तर आपण पॅक केला आहे, म्हणजे थंडी भरपूर आहे. आणि इकडे जाली आहे बघा, ही पूर्ण जाली आहे, मच्छर वगैरे पण नाही घुसू शकत आतमध्ये, एवढी पॅकिंग दिलेली आहे. या बाजूनी पण आहे ना पूर्ण टेंट पॅक आहे बघा.
इकडं आहे ना पूर्ण टेंट पॅक आहे बघा, बाहेरून म्हणजे काहीच नाही आतमध्ये घुसू शकत, एवढा पॅक आहे. आणि मला वाटतं आता 11 वाजून गेले असते. या पहिला आपण. आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला चाय वगैरे पण बनवायचे आहे, तेवढं साहित्य आणलं आहे आपण सोबत. आणि ह्या साईडला मित्रांनो जास्त डुकरांची वगैरे भीती नाही, कारण खालच्या साईडला नदी आहे आणि नदीत वर चढत्या वेळी बांध आहे, त्या बांध पण भरपूर उंच आहे, त्याच्यामुळे डुकरं वगैरे इकडे पोचू नाही शकत. आणि ह्या साईडला पण बांध आहे आणि मध्येच आपण टेंट लावला आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही एवढा. बघूया रात्र कशी जाते आपली. मस्त आहे का बघा, इकडे सकाळचे 6 वाजलेत मस्तपैकी. आणि इकडे आपण चहा बनवूया मस्तपैकी. चहा ठेवलाय आपण इकडे. 6:30 वाजले, 6:30 हे बघा, 6:31 झालेत. तर चला आता पटकन आहे ना उजळायचा टाईम झाला आहे, म्हणजे 6:30 वाजले म्हणजे आता 7 वाजेपर्यंत पूर्ण दिवस उजळेल. चला पटकन आहे ना आपण इकडे चहा वगैरे पिऊन घेऊ. आणि 6:30 वाजले म्हणजे आता दिवस पण पटकन उजळेल. आणि रात्र एकदम मस्त गेली एवढी, आणि थंडी पण एवढी आतमध्ये लागत नव्हती, त्याच्यामुळे काय वाटलं नाही. तर बघा ना इकडं चहा झाले. आणि बघा इकडं तोच आहेत आपल्याकडं आणि इकडे चहा आहे. आणि काय आणलं आहे ना आपण, कप वगैरे काय नाही आणलाय त्यावेळी ना, कप वगैरे काय नाही आणला, असंच खाऊन घेऊ. आणि बहुतेक इकडे उजळलं आहे, तुम्हाला दाखवतो, पूर्ण उजळलं आहे आता. आवाज येत होता कसला तरी मधी मधी, का तेवढा वाटला नाही. आणि दोन्ही साईडला आपल्याकडे ना बांध वगैरे आहेत, खालच्या साईडला नदी आहे, तुम्हाला दाखवतोच नंतर.
तर मित्रांनो, ही होती आजची आपली कॅम्पिंगची व्हिडिओ आणि खतरनाक मजा आली. थंडी पण जास्त लागली नाही टेंटमध्ये, त्याच्यामुळे काय एवढं वाटलं नाही. आणि इकडे कशी जास्त डुकरांची वगैरे भीती नव्हती, कारण इकडे बघा, इकडे पण बांध आहे, खालच्या साईडला पण मोठा बांध आहे. शेताची जी शेती आहे ना, त्याच्यामध्ये आपण टेंट लावलेला. तर कशी वाटली व्हिडिओ आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.